हदगाव तालुक्यातील निमगाव येथील नागरिकांना घरकुल योजना मंजूर करण्यासाठी तब्बल 5,000 रुपयांची मागणी येथील पुढाऱ्यांसह शासकीय कर्मचारी करत असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. तसेच तलाठी यांनी वयोवृद्ध महिलांच्या निराधार योजनेच्या पगारी राजकारण्यांच्या सांगण्यावरून बंद केल्याचा आरोप देखील यावेळी महिलांनी केला आहे. हदगाव तालुक्यात असलेल्या 7 गावाचा अर्धापूर तालुक्यात मागील 2 वर्षापूर्वी महसुली पद्धतीत समावेश झाला असून या ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद स्तरावरील सर्व कामे हदगाव पंचायत समिती स्तरावर असून येथील सरकारी कर्मचारी, कनिष्ठ अभियंता, ग्रामसेवक, तलाठी, रोजगार सेवक, संगणक ऑपरेटर, राजकीय पुढारी यांचे हस्तक हे गावातील लोकांची आर्थिक फसवणूक करीत असतात. त्यांनी आर्थिक तडजोड केली नाही तर सामान्य गरीब नागरिकांची कोणतीही कामे करू देत नाहीत. याकडे हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जळगावकर आणि माजी मुख्यमंत्री भाजपाचे अशोक चव्हाण यांनी लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. हदगाव येथील घरकुल योजना विभागात काम करणाऱ्या एका संगणक ऑपरेटरने 50 गरीब नागरिकांकडून प्रत्येकी 2000 रुपये घेऊन घरकुल देतो म्हणून सांगितले होते, मात्र घरकुल आले नाही असा आरोपही निमगाव येथील नागरिकांनी केला आहे. तर निमगाव येथील भागात महसूल विभागात काम करणारे तलाठी यांनी आपल्या हाताखाली एक खाजगी व्यक्ती ठेवून मागेल ती रक्कम घेऊन कामे करण्याचा सपाटा लावला असल्याचाही आरोप निमगाव येथील महिलांनी केला आहे.
आमच्या कडेला घर आता तर आम्हाला लाईट नाही. आम्ही जेव्हा बाहेरला लाईट लावा तेव्हा बंधवांना आमच्या गरिबांना काम लागणार गेल्यानं आम्ही कानं लाईट घ्यावा. आम्हाला पाणी भेटना भरायला, पाणी सुद्धा भेटना. आम्ही याच्या त्याच्या घराला घागरी घेऊन पळायलो पाण्याला.
ते रात काय पगार भेटना. 2-4 2 वर्ष चालू होते, आता आमच्या बंद केल्या, आता पगार बंद केल्या आता आमच्या.
तलाठ्यांना बंद केल्या का तुमच्या पगारी?
तलाठ्यानंच बंद केल्या आता आमच्या पगारी.
अच्छा, मग येथील जे गावातले सरपंच, ग्रामसेवक किंवा पोलीस पाटील यांना भेटले का तुम्ही याचं?
हो, त्यानंच केले आता बंद आमच्या. काय खावा काय नाही बापू, कोण कोणाचे लेखं देणार काय देणार.
या ठिकाणी उत्पन्न प्रमाणपत्र असो किंवा रहिवाशी वारसा प्रमाणपत्र, फेरफार, शेतीविषयक कामे, महसूल कर वसुली, अवैध उत्खननवाल्यांकडून हप्ते इत्यादी प्रकार या ठिकाणी घडत असून अर्धापूर तहसीलदार यांनी तसेच राजकीय नेत्यांनी याकडे लक्ष घालून या 7 गावांची समस्या त्वरित सोडवावी अशी मागणी देखील नागरिकांनी केली आहे.
ते
5,000 द्या, 10,000 द्या, तुमचं ना आता आणतो मग आणतो. आम्ही म्हणतो की आता आण आणि हातात पैसे घे.
अच्छा, एरवी तुम्हाला घरकुल आम्ही देत नाही?
नाही म्हणे, नावच येईना म्हणे.
बर.
10,000 द्या, 5,000 द्या, तेव्हा नाव येते.
बर बर, ठीक. घरकुल आलेलं आहे का तुम्हाला आतापर्यंत? घरकुल आलं?
नाही आलं.
इथलच्या ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील किंवा तहसीलदार, आमदार यांना भेटले का तुम्ही?
नाही.
आम्हाला घरकुल नाही म्हणून भेटले? मग काय म्हणले त्यांनी?
येतातच म्हणले.
येतातच म्हणतात.
येतात म्हणतात, पण आतापर्यंत तुम्हाला घरकुल आलेलं नाही.
नाही.
तुम्ही सध्या काय काम करत असता तुम्ही?
झाडू.
झाडू पनोळे.
बाहेर जाता.
बाहेर जाता?
ऊस तोडीला जाता.
ऊस तोडीला जाता.
Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.